हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघा इथं 10 इंच बाहीची कटिंग पाहणार आहोत कापडावरती डायरेक्ट. तर व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, आपण ब्लाऊज कितीही चांगला व्यवस्थित शिवला तर आपली बाही जर व्यवस्थित कटिंग राहिली नाही तर ब्लाऊज जो आहे तो पूर्ण बिघडतो. त्याच्यासाठी बाही कटिंग ही महत्त्वाची असते. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आता बघा इथं 34 साईजचा हा ब्लाऊज होता, त्याच्यात मी 10 इंच छातीची घडी घेतलेली होती. तर आता बघा इथं मी कापड जे आहे ते या पद्धतीने फोल्ड केलं आणि 9 इंच घडी आली. या पद्धतीने बाहीची घडी आपण टाकून घेतली. त्याच्यानंतर बघा इथं 10 इंच बाही आहे, तर बाहीच्या लांबीमध्ये आपल्याला 1 इंच ॲड करायचं आहे. म्हणजेच की आपल्याला बाही कटिंग करताना 11 इंच इथं टाकावं लागेल. तर हे बघा या साईडला बंद बाजूकडून मी 11 इंचावरती एक मार्किंग केलं. त्याच्यानंतर ओपन बाजू आहे त्या साईडलासुद्धा 11 इंचावरती मार्किंग केलं. या पद्धतीनं एक लाईन ओढून घ्यायची. आता कोणत्याही साईजचं तुम्ही 10 इंचच्या वरती जर बाही असेल तर 3 इंच किंवा 3.5 इंच इथे तुम्ही कॅप हाईट घेऊ शकता. ब्लाऊजची बाही आहे ती एकदम परफेक्ट येते. आता बघा जिथं मार्किंग केलं 3 इंचावरती तिथून आतल्या साईडला 2 इंचावरती एक मार्किंग करायची. तर इथं 2 इंच घेतले ते सर्व साईजसाठी आहे. तर या पद्धतीने तिरकस लाईन ओढून घेतली. त्याच्यानंतर बघा आपल्याला 3 मार्किंग करायची आहे 1.5-1.5 इंचावरती. तर या पद्धतीने बघा 3 मार्किंग केले मी. आता सर्वात पहिले जो मार्किंग केलेलं आहे त्याच्या खाली आपल्याला बघा अर्धा इंच घ्यायचं आहे आणि पुढचे जे 2 मार्किंग केलेले आहेत त्यांच्या वरच्या साईडला अर्धा अर्धा इंचावरती मार्किंग करायची. आता हे तिघं पॉईंट जे आहे ते आपल्याला जोडून घ्यायचे आहे. तर हे बघा या पद्धतीने म्हणजे आपल्याला मुंढ्याचे आकार द्यायचे आहे इथं बाहीला. तर हे बघा या पद्धतीने आपला हा झाला पुढच्या मुंढ्याचा आकार आहे. या पद्धतीने द्यायचं बघा जसं मी इथं दाखवलेलं आहे तसं. त्याच्यानंतर या पद्धतीने आपल्याला वरचा आकार द्यायचा आहे. तर हा बघा इथं असं. तर तुमची जर बाही काखेमध्ये चुन्या येत असतील किंवा प्लेट्स वगैरे पडत असतील, टाईट होत असेल ब्लाऊज, तर तुम्ही या पद्धतीने बाही कटिंग करा आणि शिवून बघा, तुमचा ब्लाऊज एकदम व्यवस्थित येईल, बिघडणार नाही. आता इथं खालच्या साईडला दंड घेरचं माप टाकलं 5 इंच आणि पुढे 2 इंच मार्जिन घेतलं आहे. तर या पद्धतीने आता आपल्याला इथं आपली इथं बाही तयार झाली आहे. आता आपण कटिंग पाहूया. तर ही 10 इंचाची बाही आहे, तर आपण 11 इंच घेतली होती, हे लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला बाही कटिंग करायची, वरचा आकार सर्वात पहिले कट करायचा. तर या पद्धतीने बघा सुरुवातीला वरचा आकार कट करायचा.
तर हे पहा, या पद्धतीने व्यवस्थित कट करून घ्यायचा, खडूचे मार्किंग केलेली त्याच्यावरती. त्याच्यानंतर आपल्याला इथं आडवे इथं आपण माप घेतलं होतं, तिरकस लाईन दिसते ती कट करायची आहे. तर तुमची जर बाही आहे ती शिवताना कमी पडत असेल किंवा जोडताना तुम्हाला कमी पडत असेल तर तुम्ही या पद्धतीने एकदा कटिंग करून पहा. आता इथे बघा आपल्याला बाही ओपन करायची आहे आणि वर पुढचा जो मुंड्याचा आकार आहे तो कट करायचा आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओबद्दल काय डाऊट असतील ते सुद्धा कळवा. धन्यवाद.